माझं नाव सागर झेंडे आहे. मी आधार पुनावालामध्ये ऑपरेटर म्हणून गुलटनवर काम करत आहे.
माझं नाव अजय कोळी. मी अ, पुनावालामध्ये सुपरवायझर म्हणून काम करतो आदर पूनावाला क्लीन सिटीमध्ये. गेल्या तीन महिन्यापासून आम्ही अ, मी मॅरेथॉनच्या इव्हेंटमध्ये काम करतोय. मॅरेथॉनचा इव्हेंट जो असतो तो अ, जवळजवळ तीस ते चाळीस किलोमीटर एवढ्या भागामध्ये येतो. मॅरेथॉनच्या इव्हेंटमध्ये जो कचरा होतो तो क्लीन करायचं काम आम्ही करतो. कचरा क्लीन करणं म्हणजे आम्ही नुसता कचरा क्लीन नाही करत, आम्ही एक लोकांचं एक स्वास्थ्य नीट ठेवायचं काम करतो. लोकांचं आरोग्य नीट राहावं हाच आमचा एक हेतू असतो आणि त्याच्यासोबतच एक स्वच्छता मोहीम पण आम्ही राबवतो. लोकांचं आरोग्य नीट राहणं आणि आपला परिसर आजूबाजूचा स्वच्छ दिसणं हे आमचे अ, दोन महत्त्वाचे पॉईंट आहेत आमच्या कामामधले. आदर पूनावाला क्लीन सिटी स्वच्छता करण्यासोबतच आमचं फक्त माझं आमचं फक्त एवढं म्हणणं आहे की लोकांनी पण या गोष्टीबाबत जागरूक व्हावं की आपला परिसर नीट दिसावा, सगळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं. या गोष्टीबद्दल लोकांनी स्वतः जागरूक व्हावं आणि त्यांनी ही गोष्ट होईल तेवढी समाज आपल्या सोसायटीमध्ये पसरावी की होईल तेवढा आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आपल्याला काय करता येईल.